सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीणचा 16 हप्ता जाहीर, तर सर्वांना आलेत का पैसे? चला तर व्हिडिओ जाणून घेऊया. जर आतापर्यंत आमच्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीणची अपडेट सर्वात आधी मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करून घ्या, कारण आता लाडकी बहीणचे जे पण अपडेट आले ते तुमच्यासमोर असणार आहे. तर आता लाडकी बहीण योजनाचा जो 16वा हप्ता आहे तो जाहीर झालेला आहे, त्यामुळे आता खूप लोकांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत पैसे जमा झाल्यास सुरुवात झाली असेल तर आणि सर्वांना लवकरच आता 1500 रुपये देखील मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता तुम्ही आतापर्यंत घेतला नसेल तर लवकर घेऊन घ्या, कारण आता तुम्ही सेतू केंद्रात जाऊन तुमच्या अकाउंटला पैसे आले का हे देखील चेक करू शकता. कारण लाडक्या बहिणीचा योजनेचा पैसा हा तुम्हाला आता आज किंवा उद्या 2 दिवसात मिळेल आणि हा सर्वांच्या अकाउंटमध्ये देखील जमा होणार आहे. तुम्हाला जर KYC करण्यात काही अडथळे येत असेल तेही सुद्धा आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये, आम्ही त्यावर सुद्धा सोल्युशन काढू. आणि लाडक्या बहिणीचे पैसे हे आता 2100 रुपये होतील का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मी लगेच दुसरा व्हिडिओ बनवतो त्याबद्दल आणि देखील तुम्हाला सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.